ततानी वणव्याच्या आगीत जैवविविधता होरपळते, शासन मात्र गप्प. वन कर्मचारी जीव धोक्यात घालून करतायत आग विझवण्याचा संघर्ष. शासनाच्या दुर्लक्षामुळे अग्रगण्य जंगल धोक्यात. बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील डावखल जंगल आणि आसपासच्या विस्तीर्ण परिसरात गेल्या महिनाभरापासून वणव्याचे सत्र थांबण्याचे नावच घेत नाही. जीव मुठीत घेऊन वनविभागाचे कर्मचारी रात्री अपरात्री जंगलात गस्त घालतात, आग विझवतात, पण तरीही वणव्यांच्या मालिकेतून जंगल सुटलेलं नाही. डावखल जंगल नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठं जैवविविधतेने भरलेलं जंगल. साग, महू, बेढा, सादडा यासारखी अनेक झाडं, शेकडो हेक्टर बांबू क्षेत्र आणि त्यात वास्तव्य करणारे बिबट्या, तरस, सायळ, मोर, ससे, पोपट, पण या सर्वांच्या अस्तित्वावरच आगीचं सावट घोंगावतंय. वनविभागाचे S T Aher, M S Wagh आणि गावकऱ्यांच्या मदतीने आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र एकाच वेळी अनेक ठिकाणी अज्ञातांनी आग लावल्यामुळे कर्मचारी अक्षरशः हतबल झालेत. रात्रभर पेट्रोलिंग, पण कर्मचारी अपुरे. शासन जाहिराती करतं, झाडे लावा, झाडे जगवा, पण जंगल वाचवण्यासाठी कर्मचारी, वनचौक्या, यंत्रणा देणार कोण? दरवर्षी हजारो वृक्षारोपण होत असते, पण असलेलं जंगलच सुरक्षित नसेल तर नवीन लागवडीचा उपयोग काय, असा थेट सवाल केला आहे ततानी गावातील सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण सौरे यांनी. आडमुठ्या धोरणामुळे अग्रगण्य जंगल असुरक्षित ही शोकांतिका नाही का? प्रखर न्यूजसाठी गजानन ठाकरे, ततानी.